माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई हो. आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई. साऱ्या चराचरी तीच जीवा संजीवनी देती, जीवा संजीवनी देती. तीच सहार प्रहारी दैत्य दानव मारिते, दैत्य दानव मारिते. उग्रचंडी रूपा आड जरा वात्सल्याचा गाई यो. आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि आया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई. क्षेत्र नामवंत एक, नाव कोल्हापूर त्याचे, नाव कोल्हापूर त्याचे, नाव कोल्हापूर त्याचे. अगणित खांबावरी राहिले मंदिर उभे, राहिले मंदिर उभे, राहिले मंदिर उभे. नाना देवते भोवती देवी मधोमध राही ओ. आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई. तुळजापुरीची भवानी जणू मूळ आदिशक्ती, जणू मूळ आदिशक्ती. घोर आघात प्रहार तिने पचविले पोटी, तिने पचविले पोटी. स्वतः तरली भक्तांना स्वये तारुनियाने हो. आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई. अमरावतीची देवता शाश्वत अमर हो, असे शाश्वत अमर, असे शाश्वत अमर. आंबेजोगाईत तिने मांडिले घर हो.
एक मांडियेले घर, एक मांडियेले घर, मुंबापुरीच्या गर्दीला दान चैतन्याचे देई ओ. आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई. कुणी म्हणती चंडिका, कुणी म्हणती भवानी, दुर्गा दुर्घट यमाई, अंबा असुर मर्दिनी. किती रूपे किती नावे, परी तेज एक वाही. आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई.